पुणे जिल्ह्याच्या मुळशीतील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे हुंडाबळीची नव्यानं चर्चा होताना दिसतीये. राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या मुलांनी वैष्णवीचा हुंड्यासाठी प्रचंड छळ केल्याचं पोलीस तपासातून पुढे आलंय. वैष्णवीच्या लग्नात हगवणे यांनी हुंड्यात फॉर्च्युनर गाडी घेतल्याचं उघड झालंय. आता अनेक फॉर्च्युनर गाडी मालकांकडे संशयानं पाहिलं जात आहे. त्यावर आता शेतकरी संघटनेचे अतुल खुपसे यांनी आयडियाची कल्पना लढवली आहे. हगवणेमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय, पण अतुल भाऊंनी मला खोलीत विकत घेतलंय असं गाडीच्या पाठीमागे लिहिलंय. वैष्णवी हगवणे हिने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच मुळशी तालुक्यात घडली आहे. राजेंद्र हगवणे याने आपल्या मुलाच्या लग्नात वैष्णवीच्या आई वडिलांकडून हुंड्यात फॉर्च्युनर गाडी घेतल्याचं पोलीस चौकशीत उघड झालंय. तसेच हगवणे कुटुंबाने वैष्णवीचा छळ करून अनेक गोष्टींची मागणी तिच्या आई वडिलांकडून केल्याचं देखील पोलीस तपासातून निष्पन्न झालंय. हगवणे यांच्यामुळे अनेक फॉर्च्युनर मालकांकडे संशयानं पाहिलं जात आहे. हुंड्यात घेतली का, सासरकडून गिफ्ट का, अशा कमेंट केल्या जात आहेत. विशेषतः हॉटेलच्या बाहेर आणि इतर ठिकाणी फॉर्च्युनर गेल्यास नागरिक वेगळ्या नजरेनं फॉर्च्युनर गाडीकडे पाहत असल्याचं दिसून येत आहे. काही लोक केवळ पाहतच नाहीत तर चित्रविचित्र टीका टिप्पणी करताना दिसून येत आहेत. हगवणे कुटुंबामुळे फॉर्च्युनर वापरकर्त्यांकडे संशयित नजरेनं पाहिलं जात आहे. त्यावर सोलापूर जिल्ह्याच्या Madha तालुक्यातील शेतकरी संघटनेचे अतुल खुपसे यांनी नामी शक्कल लढवली आहे. त्यांनी त्यांच्या फॉर्च्युनर गाडीच्या पाठीमागील काचावर गाडीच्या मालकीबाबत स्पष्टपणे लिहिलंय. तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय. याबाबत अतुल खुपसे म्हणाले की शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या आमची स्विफ्ट गाडीपासून आम्ही गाडी वापरण्यास सुरुवात केली आहे. गेली पाच दहा वर्षापासून आम्ही फॉर्च्युनर सारखी गाडी विकत घेण्याचा विचार करत होतो. डाळिंब आणि ऊसाचे दोन तीन वर्षाचे पैसे जमा केले आणि फॉर्च्युनर गाडी विकत घेतली आहे. प्रवासात एखाद्या हॉटेलवर उतरलं तर समोरचा माणूस आम्हाला पहिल्यांदा विचारतो की गाडी कधी घेतली. आम्ही सांगितलं की पुढचे म्हणतात की सासऱ्याला दाबला की सासऱ्याकडून घेतली की तुम्हीच घेतली. म्हणजे पन्नास लाखांची फॉर्च्युनर गाडी घेऊन लोक असे प्रश्न विचारत असतील तर हगवणे म्हणजे मराठा समाजाला लागलेला काळीमा आहे असं देखील ते म्हणाले.